नवरी मुलीने लावली सोन्याची टिकली, नवरी मुलीने लावली सोन्याची टिकली, मी तर आहे कुरकुरीत चकली. तूप वाढायला चमचा घेतला चांदीचा, तूप वाढायला चमचा घेतला चांदीचा, घमघमाट सुटला बेसनच्या लाडूचा. कपाळाचं कुंकू जसे चांदण्यांचे ठसे, कपाळाचं कुंकू जसे चांदण्यांचे ठसे, डब्यात खणखण करतात अनारसे. सोन्याच्या दरात कधी असते तेजी तर कधी असते मंदी, सोन्याच्या दरात कधी असते तेजी तर कधी असते मंदी, मी तर आहे खारी बुंदी. घनदाट जंगल तिकडून आला लांडगा, घनदाट जंगल तिकडून आला लांडगा, मी तर आहे तिखट सांडगा. अधिकच्या महिन्यात वाण द्या लेकी जावया, अधिकच्या महिन्यात वाण द्या लेकी जावया, मी तर आहे नाजूक शेवया. रेशमी धाग्यापासून बनते मुलायम कापड, रेशमी धाग्यापासून बनते मुलायम कापड, मी तर आहे कुरकुरीत पापड.